आज पैठणला जातोय. पैठणचा दौरा झाला की लगेच ताबडतोब मी पुन्हा आंदोलन ठिकाणी येणार आहे, कारण इथं एक शिक्षकांची मोठी बैठक, इथं सरकारशी त्यांचं बोलणं करून तो विषय मार्गी काढायचा. यानंतर मग मी 2:30-3च्या दरम्यान घराकडे जाणार.
बर, आता विषय असा आहे की राज्य सरकारने एक अध्यादेश आपल्या आरक्षणासंदर्भात काढलेला आहे. यानंतरची तुमची लढाई कशी असेल?
कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत आणि त्यातून एक प्रमाणपत्र आम्ही बघणार नाही डोळ्याने, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. आणि म्हणून 10 फेब्रुवारीला आपण आमरण उपोषणाची घोषणा केली, ते कठोर असणार आहे. सरकार या अधिवेशनातच त्याच्या आतच अंमलबजावणी करत हे आम्हाला खात्री आहे. नाही केली तर आमरण उपोषण सुरू.
बर, तुम्ही असंही म्हणाला होता मागे, जर मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाला जर चॅलेंज करण्यात आलं तर आम्ही सुद्धा मंडल आयोगाला चॅलेंज करू. त्यावर भुजबळ यांनी असं म्हटलेलं आहे की मंडल आयोगाला कोणीही चॅलेंज करू शकत नाही.
त्यालाच माहिती आहे चॅलेंज होत आहे म्हणून. फक्त गोरगरिबांचं वाटोळं करू नको म्हणा तो ओबीसीचा आम्हाला नाही करायचं. आमचं वाटोळं करायला जर तो प्रत्येक वेळेस पडद्याच्या मागून दुसरे लोक पुढे घालून आमचं चॅलेंज करायचा प्रयत्न करत राहिला तर नाविलाजानं आम्हाला ते चॅलेंज करावं लागेल. त्यासाठी ओबीसी बांधवांना माझी राज्यातल्या विनंती की त्याला समजून सांगा, तो राजकारणी माणूस, त्याच्या फायद्यासाठी तो दुसऱ्यांचं वाटोळं करायला मागं पुढे बघत नाही. ओबीसी बांधवांचे कार्यक्रम घेतो त्याचे केसेस मागं करून घ्यायला लागला, तो एका पक्षाचा आहे, त्याचं पक्षात वजन वाढून घ्यायला लागला. आणि हे ओबीसी बांधवांच्या लक्षात आल्यामुळं त्याचे जेवढे नेते होते ते अर्धे फुटले. त्यांचे स्टेटमेंट बघा की हा राजकारण करायला लागला, हे 100% वाटोळं करणार आहे आता. कारण हे जर चॅलेंज करत राहिला, 3 वेळेस त्यांनी आतापर्यंत केले, आता आम्ही किती दिवस सहन करणार, किती दिवस सहन करणार? आताही त्याची या अध्यादेशाला चॅलेंज करण्यासाठी त्यांनी लोक पुढे घातले. मग ते जर चॅलेंज करणार असला तर मंडल कमिशन हा स्वीकारलेलाच नाही. देशातला 27% आरक्षण घालणार, मग मी सोडणार नाही. त्यासाठी ओबीसी बांधवात ग्रामीण भागातले आमचा जीव आहे म्हणून आम्ही त्यांना विनंती करून सांगतो की त्याला फोन करून सांगा, तू शहाणा होय, तू फालतूपणा करू नको, तुझ्यामुळे आमच्या गोरगरीब ओबीसीचं वाटोळं मग आम्हाला करायचा नाहीये, आम्ही ओबीसीची वाट बघतोय सामान्यांची, की त्याला समजून सांगा.
बरं, तुमचं मागे तुम्ही म्हणाला होता की आता सरकारने काही मागण्या केलेल्या नाही, त्यामुळं 10 तारखेला तुम्ही आमरण उपोषण करणार आहे, त्यावर तुम्ही ठाम आहात का? आणि त्यानंतर काही सरकारशी बोलणं झालेलं आहे का, काही कॉन्टॅक्ट झालेला आहे?
नाही, कॉन्टॅक्ट नाही झाला आणि मी बोललो की बदलत नसतो. मी 10ला आमरण उपोषणाला बसणार आहे, कारण मला सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी पाहिजे. म्हणजे ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी हा कायदा आणि यातून त्यांचं पोरांचं कल्याण होणार आहे. त्यासाठी आम्हाला त्या कायद्याची अंमलबजावणी पाहिजे. त्या कायद्याची अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण राहणार.